निमसे, जर आमच्या समाजाला केसाला जर धक्का लागला, तुझी गाठ अनिल जाधव शेवट लक्षात घ्या, पुढच्या वेळेस तुम्हाला सोडले जाणार नाही.
गृहमंत्री फुल टाइम नाही, पूर्ण वेळ गृहप्रांती नाही या राज्याला, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक स्तरावर पोलिसांची चालाकी आणि बदमाशी सुरू आहे. इथे कायद्याचं राज्य नाही, जातींच्या नियमाचं राज्य आहे.
का धोत्रे परिवारला मी सोडणार नाही असं उद्धव बाबा निमशे असं सगळ्यांसामने बोललो तो की मी धोत्रे परिवारांना ठारे मारून टाकील. पोरांना सांगितलं तुम्ही मारा, बाकीचं मी बघतो.
या जातीच्या लोकांनी हजारो वर्ष आमच्या गुलाम्या केलेल्या आहेत आणि आता भारताच्या संविधानामुळे या लोकांना न्याय मिळतोय, हे आमची बरोबरी करतात. हा मनामध्ये राग ठेवून हा झालेला हल्ला आहे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आता नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये राहुल धोत्रे या वडार बांधवाचा खून झालेला आहे आणि आता आम्ही शासकीय रुग्णालयाच्या समोर आहोत. आपण बघू शकतो हे शासकीय रुग्णालय, या ठिकाणी त्यांचं PM होणार आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कमिशनर ऑफ पोलीस यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांना भेटून कुठले कुठले कलम लावायचे आहेत सीपीला सांगण्यात आलेलं आहे. आणि या राहुल धोत्रे यांचा आज सकाळी कळलं की त्यांचा मृत्यू झालेला आहे. गेली 6 दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते आणि आज मात्र त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही 20-25 जणांचं टोळकं राहुल धोत्रे यांना मारण्यासाठी जातानाचा हा व्हिडिओ आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कमिशनर ऑफ पोलीस यांना भेटून, शिष्टमंडळ भेटून कमिशनरला निवेदन देण्यात आलेलं आहे आणि कमिशनरला काही कलम जोडण्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पाहूया वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि commissioner of police Sandeep Karnik यांच्यामध्ये काय चर्चा झाली, काय आश्वासन दिलं, काय
अशी सर्वांची
यायचं की की जाणून बुजून वडार समाजला टार्गेट केलं जातं.
मागणी केली.
म्हणजे वडार समाजला छेडलं की आम्ही त्यांना तुडून मारू शकतो, म्हणजे कोणीही आवाज उठवणार नाही. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता वडार समाजाच्या बाबतीत खूप सिरियस झालेले आहेत. पुण्यामध्ये मोठा एक कार्यक्रम झाला, त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की वडार समाज हे अत्यंत कष्टाळू समाज आहे. ते काही कोणाच्या भानगडीत पडत नाही. तुम्ही पाहिलं असेल म्हणजे तुम्हाला त्या सगळ्याच गोष्टी माहिती आहे, हे कुठल्याही जातीपाती भानगडीत पडत नाही, परंतु त्याला जाणून बोलून त्याला टार्गेट केलं जातं आणि यांना मारलं जातं डायरेक्ट.
आमच्याकडे पण बरेच आमचे अंमलदार वगैरे आहेत ना, ते व्हेरी व्हेरी गुड.
हो, तुम्हाला तर माहिती
कामाशी काम राहत नाही.
हे प्रिज्युडाइज मेंटॅलिटी
आणि फार स्ट्रॉंग आणि मेहनती आहे.
खूप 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 म्हणजे
तुम्ही कोर्टात जाऊन बेलची हे करून घ्या, इंटरिम कशी दिली काय दिली. दुसरे सगळे कागद बोलवायचे त्यांच्याविषयी स्टेशन डायरेक्टरना. आपल्या लोकांची काही त्यामध्ये हे असेल तर will not leave our people also. आणि ऑलरेडी आम्ही तुमचे दोन आमचे हे जे आहेत ना, ते युनिट 1 आणि गुंडा स्क्वॉड आम्ही ते उचलायला पाठवलेले आहेत. पण ते कसं उचलून थांबवून ठेवायला लागतील, मग बेल कॅन्सल करून त्याच्यात नाही उचलता येणार. पण ते आम्ही आधी उचलून ऑफिशियल करून घेतो.
But bail was up to 28 only ना, कालपर्यंतच होतं.
आज तारीख
आता 28 तारखेला 12 वाजेपर्यंत.
आज हे होईल.
आता सर ते आता
ते मी माझे बोलणं झालं त्याच्यामध्ये. नाशिकमध्ये थोडं काय लिनियंट परिस्थिती आहे.
Another request that postmortem should be done under camera and the viscera should be preserved.
झालं असेल ना? नाही, आता ठीक आहे.
नाही, आता जस्ट कळालेलं.
हां, ते कॅमेरा आहे करा. CS कडे जाईल का? CS
आणि फॉरेन्सिकच्या सॉर्ट ऑफ त्याच्यामध्ये.
साहेब आता हे आपण जातीचं राजकारण करून कार्यक्रम केला आणि त्या मुलांना मारताना साहेब कमीत कमी 25 ते 40 ते 50 लोक होते. म्हणजे एवढी म्हणजे दहशत, मग त्याला मारून जे मारून आजूबाजूला दहशत केली त्यांनी की आम्ही हे असं करू शकतो करून पहा.
काही व्हिडिओ आहे
हेच आमच्यासाठी म्हणजे व्हिडिओचा
आणि आम्ही सगळे आतमध्ये टाकू,
आणि सर, याच्यामध्ये रिपिटेटिव्ह ऑफेन्स करणारे लोक आहेत, त्याच्यामध्ये मकोका लावला पाहिजे या केसमध्ये, कारण
एवढा हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत सगळे.
म्हणजे जे टोळीमध्ये येतं ना साहेब, जे सीसी कॅमेरे मी पण सगळे टाकलं ना, भविष्यात असं घडणार नाही.
ते.
तुमच्या कारकिर्दीचं असं व्हायला नाही पाहिजे. म्हणजे कर्णिक सर तुमचं खूप चांगलं नाव आहे, आम्ही महाराष्ट्रात चांगल्या पण तुमचं नाव आहे, त्यामुळे हे तुमच्या याच्यामध्ये तुम्ही हे ह्याच्यावरती काहीतरी जात.
नाही, त्यांच्या फॅमिली मेंबर्सचं सर्वांचं तुमचं सॅटिस्फॅक्शन अंतर्गत होईल.
साहेब अजून एक विनंती आहे,
आणि आम्हाला ते एंट्री मिळाला ना तेव्हा आम्ही से नव्हता दिला. आता आज डेट आहे म्हणून आम्ही ते अपोज करा, म्हणजे इंट्रीम फायनल झाला असता म्हणून काल से दिला आम्ही. आणि आमचं ते निगेटिव्ह म्हणजे स्ट्रॉंग निगेटिव्ह.
अजून एक विनंती आहे की आता त्या घराला सिक्युरिटी केलं तर बरं, कारण की अत्यंत आता जी भयभीत भयभीत लोक आहेत.
मी परवाच गाडी वगैरे लावायला सांगितली होती त्यांना, ते मला भेटायला आले होते दुसऱ्या दिवशी, नंतरच मी हे लावायला सांगितलं होतं.
नव्हती सर, ती कालपर्यंत गाडी नव्हती. आम्ही काल ते पण रिक्वेस्ट केली त्यांना.
हो,
नाही नाही, त्याच्यामध्ये एक गोष्ट
ते त्यांच्याकडे गाडी लावायला सांगितली होती. आपलं फिक्स पॉईंट आहे ना तिथे, नाही म्हणतात लावा, आणि मला विचारल्याशिवाय गाडी काढायची नाही तिथून.
चौकात लावलेली आहे.
कमीत कमी 4 लोकच राहिले आणि चौकात नका लावू, जे महत्त्वाचं त्यांची घरं बिरं तिकडे लावा. कुठे लावली तुम्ही? तुम्ही एकदा जाऊन बघून या कुठे लावली वगैरे, तुम्हाला सांगा. ठीक आहे. आणि कुठल्याही प्रकारची यांना धमक्या वगैरे कोणी काही दिल्या, मागे पण आले होते तेव्हा मी सांगितलं होतं, त्यांना म्हटलं होतं तुम्ही काय धमक्या कोणी दिल्या तर कंप्लेंट करा, प्रत्येकाची NCP मध्ये गुन्हा होतो नोंद करून घ्या.
हा, हे ते आले केलं.
राहुल धोत्रे यांच्या खुनाच्या संदर्भामध्ये काही मान्यवरांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत, जाणून घ्या त्यांच्या काही प्रतिक्रिया.
नाशिक पोलीस कमिशनर या ठिकाणी आलेलो असताना संदीप कर्णिक साहेब यांची जी भेट झाली, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला टार्गेट केलं जातं आणि जाणून बुजून त्यांच्यावरती हल्ला करण्यात येत आहे, आणि म्हणून ज्या मुलावरती हल्ला झाला आहे ते मुलगा एक चांगल्या घराण्यातला आहे, त्यांचे वडील चांगले समाज कार्यामध्ये आहेत आणि अनेक वर्ष समाजाचं कार्य करत आहेत. परंतु दुर्दैवाने त्या मुलाला इथल्या प्रस्तावितनी इथला जो गावगुंड आहे, ज्याला संपत्तीची जास्त मस्ती आहे, अशा मस्ती उतरवण्याची खूप गरज आहे.
आणि म्हणून ज्या मुलाला मारण्यात आलं, ज्याच्यावरती प्राणघात हल्ला करण्यात आलं, ज्या पद्धतीने त्याला मारत होते, तर ही काय साधं सुद्धा मारत नव्हते, एक काहीतरी कित्येक वर्षापासून सूड त्यांच्या डोक्यात होतं आणि ज्या पद्धतीने घाव करत होते ते अत्यंत दुर्दैव आहे. निमसे हे निमसे उद्धव बाबा निमसे सारखा हा क्रूर पद्धतीने ज्या पद्धतीने पैशाचा माज आणि इथलं त्याचे संपत्ती आणि राजकीय लोकांशी त्याचे गठबंधन असल्यामुळं तो खुलेआम गुंडगिरी करून अशा मुलांना टार्गेट करून मारण्याचा प्रयत्न करत आहे.
उद्धव बाबा.
मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्या वडार समाजाला टार्गेट केलं जातं, वडार समाजाच्या पाठीमागे कुठला नेता नाही, कुठली संघटना नाही, कुठलाही आमदार नाही, कुठला खासदार नाही. परंतु वेळोवेळी ज्या आता सोमनाथ सूर्यवंशीवरती हत्या झाली, ज्या पोलिसांनी मारलं त्याला, परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कुठली जातभेद न बघता वडार समाजाच्या मुलाला मारलं म्हणून 72 पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आता संदीप कर्णिकर साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब, ज्या पद्धतीने ते मारला जो गावगुंड निमसे म्हणून आहे त्याला जर तुम्ही जेरबंद करून त्याच्यावरती मोकांतरत कारवाई केलं नाही आणि भविष्यात जी मुलं ज्यांनी ज्यांनी मारले 5, 25, 50 जण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावरती जन्मठेपची शिक्षा सुनावली पाहिजे आणि त्या त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्या घरच्यांना संरक्षण दिलं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांना सांगण्यात आलं. कर्णिक साहेब, संदीप कर्णिक साहेबांचं काम चांगलं आहे, आम्ही अनेक वर्षापासून बघतो. ज्या ज्या पद्धतीने आम्ही त्यांना सेक्शन कुठलं कुठलं टाकायचं आमच्या वकील साहेबांनी सांगितलंय, ते त्यांनी सगळं मान्य केलं, लिहून घेतलं. परंतु हे विषय हा इथं थांबत नाही. त्यांना अजून एक सांगितलं की साहेब, वडार समाजात टार्गेट केलं जातं. वडार समाजाला का टार्गेट केलं जातं की आमचा समाज अत्यंत कष्टाळू आहे, अत्यंत गरीब आहे आणि त्या ठिकाणी त्या लोकांनी टार्गेट केलं. संदीप कर्णिक साहेब स्वतःनी स्वागत आणि त्यांनी कौतुक केलं की मी नगरमध्ये पाहिलेलं आहे, नगरमध्ये अनेक समाज आहे आणि अत्यंत हुशार आणि एक कष्टाळू समाज आहे, मी समाजाला त्या ओळखून आहे. असे पोलीस महाशयांनी आपल्याला सांगितलं की आमचा समाज किती इमानदार आहे. पण इथून पुढं या निमसेला सांगतो, आज हा विषय घडलेला आहे, परंतु तुमची गाठ आता आमच्याशी आहे. इथून पुढे जर आमच्या समाजाला कुठे ठेस जरी लागलं, आम्ही राजकारण करणार नाही, आम्ही कुठलंही आंदोलन फोटो काढून शोषण करणार नाही, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला काय करेक्ट कार्यक्रम करून दाखवायचं आम्ही दाखवू. आणि जे आमचे राजूभाऊ अनेक वर्षापासून काम करतात, आमच्या समाजाचे लोक आहेत, आज समाजाचे लोक याला भेटतात, एवढी दहशत त्या निमसेची. या निमसेला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, निमसे जर आमच्या समाजाला केसाला जर धक्का लागला, तुझी गाठ आणि जाधव शेवट लक्षात घ्या, पुढच्या वेळेस तुम्हाला सोडले जाणार नाही. आणि आता फक्त कायद्याने आम्ही लढा करत आहोत.
जे कोण येत असतील शोशाहीला फोटो सेशन करून ते जातील, पण शेवटपर्यंत लढा देणारे आम्ही आहोत. वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाण्याची आमची ताकद आहे आणि आम्ही आमची ताकद कायद्याने मिळवू, परंतु आम्ही तुम्हाला सोडणार नाही एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. अरे या मंत्रिमंडळाला, या केंद्रीय या राज्य शासना मंत्रिमंडळाला आणि केंद्र शासनाच्या मंत्रिमंडळाला फाट्यावर मारून जर आम्ही 72 पोलिसांना गुन्हा दाखल करत असेल तर आमची ताकद किती मोठी एवढं लक्षात घ्या. त्यामुळं आज आम्ही तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने ज्या मुलाला क्रूर पद्धतीने मारलं त्या माणसांना कठोर कठोर कारवाई जन्मठेप झाली पाहिजे आणि जे कोण लोक होते त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
या वडार समाजातला एक तरुण मुलगा राहुल धोत्रे याचा इथल्या नाशिक मधल्या जातीचा आणि सत्तेचा ज्यांना माज चढलेला आहे, मस्तावलेले जे टोळका आहे आणि त्या मस्तावलेल्या टोळीचा नेता म्हणजे उद्धव निमसे. या उद्धव निमसेवर आणि त्याच्यासोबत जवळपास 6 नाव माहीत असलेले आणि 10 ते 15 नाव माहीत नसलेल्या सामूहिक लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि अतिशय निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येचं आता कलम वाढवून त्याच्यामध्ये मर्डरचं कलम आपण ऍड करण्यासाठी आज सीपी साहेबांना विनंती केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते अनिल अण्णा जाधव, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सूचनेप्रमाणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही लक्ष देत आहोत. आत्ता जी आमच्या चर्चा झाल्या त्या चर्चा आपल्या सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक तर माझी जात श्रेष्ठ, आमच्या जाती, आमचा सगळा जमीनदारी, आमची सरंजामी आणि या खालच्या जातीतले लोक आमच्याशी बरोबरी करतात का, या जातीच्या मस्तावलेल्या मानसिकतेतून हा निर्घृण खून झालेला आहे. जर हा आमचा राहुल जर यांचा नातेवाईक असता तर अशा पद्धतीने निर्घृण खून केला असता का? भांडण झालं असतं पण खून झाला नसता. हा कुठल्या तरी वडार समाजातला आहे, हा कुठल्या तरी मागास जातीतला आहे. या जातीच्या लोकांनी हजारो वर्ष आमच्या गुलाम्या केलेल्या आहेत आणि आता भारताच्या संविधानामुळे या लोकांना न्याय मिळतोय, हे आमची बरोबरी करतायत. हा मनामध्ये राग ठेवून हा झालेला हल्ला आहे. आता या हल्ल्यामध्ये नेहमीप्रमाणे पोलिसांनी अतिशय बदमाशी केलेली आहे, पोलिसांनी चालाकी केलेली आहे आणि पोलिसांनी या उद्धव निमसेला वाचवण्यासाठी BNS एक अतिशय नॉर्मल सामान्य सेक्शन आहे 3 क्लॉज 5, ते सेक्शन टाकलेलं नाही.
याच्यामध्ये सामान्यपणे जी क्रिमिनल कॉन्स्पिरसी नावाचा प्रकार असतो ते सेक्शन BNS 61 याच्यामध्ये लागू केलेलं नाही, जो अतिशय गंभीर गुन्हा आहे. याच्यामध्ये 199(2 आणि 189(2) आणि 189(4) हे अतिशय सामान्य कलम त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि जे मुख्य आहेत 61 आणि 3(5) हे दोन्ही सेक्शन पहिल्या FIR पासून मिसिंग आहेत. पूर्ण FIR गुळमुळीत आहे, त्याच्यात कुठलाही स्पष्ट हत्या केल्याचा, जीवेघेणा हल्ला केल्याचा त्याच्यामध्ये प्रकार नाहीये. आणि अतिशय लाजीरवाणी गोष्ट, हा सगळ्या तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचा अपराध आहे. त्यामुळे आम्ही CP साहेबांना विनंती केलेली आहे, आजच्या आज तत्काळ हे सगळे नालायक पोलीसवाले सस्पेंड झाले पाहिजे. त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेला आहे. जर तुम्ही त्यांना सस्पेंड केलं नाही तर आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात या पोलिसांच्या वर्द्या उतरवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल, हे आदरणीय CP साहेबांना आम्ही आज लक्षात आणून दिलेलं आहे. त्यामुळे आज मर्डरचाही गुन्हा दाखल होईल, 61 पण दाखल होईल, 35 पण दाखल होईल. आणि आज आम्हाला CP साहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणे हे सगळे पोलीस कर्मचारी, जे जे पोलीस पैशाच्या, आमदार खासदार मंत्र्याच्या इशाऱ्यावर माकड चाळे करतायत, त्या सगळ्या पोलिसांना सस्पेंड करून डिसमिस करण्यापर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर याही प्रकरणामध्ये लढतील. हे आता CP साहेबांना आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यासोबतच या मुलाचं जे पोस्टमॉर्टम आहे ते CCTVच्या अंतर्गत व्हिडिओ फुटेज त्याचे केले जातील आणि त्याचं सगळं सत्य बाहेर येईल. मी आपल्या सगळ्यांना एवढंच या निमित्तानं सांगू शकतो की या सगळ्या प्रकरणामध्ये जे पोलिसांची चालाकी असते, पोलिसांचा जो धूर्तपणा असतो तो सामान्य लोकांना कळत नाही. सगळ्यांनी आज CP साहेबांसोबत आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेप्रमाणे आपला डायलॉग झालेला आहे. जर CP साहेबांनी आपल्या भूमिकेला न्याय दिला नाही तर त्याच्यानंतर कोणतं ऍक्शन घ्यायचं ते पण आपण ठरवू. पण आज आपण सगळे 100-200 लोक साक्षीदार आहेत. CP साहेबांनी तात्काळ प्रत्येक गोष्टीची नोंद केलेली आहे आणि आपल्या भूमिकेंना तात्काळ न्याय देण्याचं वचन दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या वचनाची आपण वाट बघू. या ठिकाणी मी नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आभार मानतो आणि बाळासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर तात्काळ ऍक्शन घेतली, त्यामुळे अनिल अण्णा जाधव आणि बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष आपले नेते यांचं मी दोघांचं आभार मानतो.
महाराष्ट्रामध्ये कायद्याचा धाक राहिलेला नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. मग ते परभणीचं प्रकरण असेल, आत्ताचं नाशिकचं प्रकरण असेल किंवा महाराष्ट्रामध्ये येत असलेल्या ड्रग्सचं प्रमाण असेल, हे सगळं इथे गृहमंत्री फुल टाइम नाही, पूर्ण वेळ गृहप्रांती नाही या राज्याला, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक स्तरावर पोलिसांची चालाकी आणि बदमाशी सुरू आहे.
इथे कायद्याचं राज्य नाही, जातींच्या नियमाचं राज्य आहे, अशी सगळी परिस्थिती आपल्याला दिसते. म्हणून उद्धव निमसेसारखा माणूस भर रस्त्यात भटक्या विमुक्त समाजातल्या एका व्यक्तीला, मुलाला मारहाण करतो आणि ज्या पद्धतीनं मारहाण केली जाते ती सगळी रेकॉर्डिंग आहे आणि तरी पोलिसांचा नालायकपणा आहे. कोर्टाचा इथे बदमाशी आपल्याला दिसते, न्यायालयीन प्रक्रियेतली, पोलिसांच्या प्रक्रियेतली बदमाशी दिसते की त्याला अंतरिम जामीन मिळतो. सीपी साहेबांना त्याच पद्धतीने विनंती केली आणि ते सीपी साहेबांनी मान्य केली की आज त्याचा अंतरिम जामीन आम्ही खारिज करू आणि त्यांना तात्काळ अटक करू. आम्ही हे सुद्धा सीपी साहेबांना म्हणालो की जर हा माणूस इतक्या दिवसापासून फिरत आहे आणि आता जर पळून जाईल तर याची प्रॉपर्टी जप्त केली पाहिजे. ते अधिकार संविधानाच्या अंतर्गत, कायद्याच्या अंतर्गत आहेत आणि ती प्रॉपर्टी जप्त करावी अशा सुद्धा सूचना आम्ही सीपी साहेबांना केलेल्या आहेत. मित्रांनो, भटकेमुक्त असतील, इथले आदिवासी असतील, इथले दलित असतील किंवा मुस्लिम असतील, यांची जितकी संख्या नाही त्याच्यापेक्षा दुप्पट संख्येने या पोलिसांनी या सगळ्या लोकांना डांबलेला आहे. गुन्हा यांच्यावर जेव्हा घडला जातं तेव्हा मात्र पोलीस कर्तव्यात कसूर करतात आणि म्हणून ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे ज्या पद्धतीनं म्हणालेत की या पोलिसांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे, त्यांचा सस्पेन्शन झालं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण ही जर कारवाई झाली नाही तर कायद्याचा धाक या राज्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की या निमित्तानं तुम्ही एक श्वेतपत्रिका जाहीर करावी महाराष्ट्रामध्ये की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज येत आहेत, मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल होतं पण तिथे महिलांच्या गुन्ह्यावर झालेली गुन्हेगारी वाढलेली आहे. तेव्हा राज्यात कायद्याचा धाक निर्माण व्हावा, कायद्याचं राज्य या राज्यामध्ये लागू व्हावं म्हणून मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि याच्या पुढं जर भटक्या विमुक्तांवर, दलितांवर, आदिवासींवर असे जर गुन्हा होत असेल, अशा पद्धतीनं मारला जात असेल तर विधिमंडळात तुम्ही खोटं बोलू नका, याची तुम्ही हे घेतली पाहिजे, याच्या पुढे खबरदारी घेतली पाहिजे, याच्या पुढे खोटं बोलणार नाही. तुम्ही माहित आहात, तुम्ही हे नागपुरातले दोन जे नेते आहेत ते सांगतात वारंवार की नाही आम्ही इथेनॉल 20% केलं तर पेट्रोल सस्ता करू, पण तसं झालेलं नाही आहे, तसंच या कायद्याचं झालेलं आहे. आणि भटक्या मुक्तातले, दलितांले आणि आदिवासातले या सगळ्या गुन्हेगारांची संख्या वाढलेली आपल्याला दिसते, गुन्ह्याची संख्या वाढलेली दिसते, शिक्षेचं प्रमाण नाही आहे. म्हणजे एकीकडे IPCच्या अंतर्गत 40% जर शिक्षा होत असेल तर जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यामध्ये फक्त 10 आणि 12% शिक्षेचं प्रमाण आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या संदर्भामध्ये तात्काळ एक बैठक घ्यावी आणि या सगळ्या कायद्याचं राज्य लागू होईल याची दक्षता त्यांनी घ्यावी.
माझा मुलगा राहुल धोत्रे याला क्रूरपणाने उद्धव बाबा निमशेचे पोरं आणि तो सगळ्या मिळून माझ्या मुलाला ठार मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी. क्रूरपणाने क्षुल्लक गोष्टीसाठी वरून म्हणतो का धोत्रे परिवाराला मी सोडणार नाही असं उद्धव बाबा निमशे असं सगळ्यांसामने बोललो तो की मी धोत्रे परिवाराला ठारे मारून टाकील. पोरांना सांगितलं तुम्ही मारा, बाकीचं मी बघतो, पोलीस स्टेशन काय असेल ते सगळं मी हँडल करील, या धोत्रे परिवाराला सोडणार नाही, हे लय माजले, यांना बघतोच मी जरा, अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली त्या दिवशी. माझ्या मुलाला शेतात जाऊन म्हणजे 1.5 किलोमीटर त्याला पळवत नेलं माझ्या मुलाला आणि हल्ले केले. म्हणजे पूर्ण म्हणजे एकदम असं मारलं का बस त्याचा जीव सुद्धा राहिला नाही, असं पद्धतीने मारलं त्याला माझ्या मुलाला. अशा लोकांना
तुमची मागणी काय आहे?
माझी फक्त हेच मागणी आहे, ज्यांनी माझ्या मुलाला मारलं आणि ज्यांनी ते प्रोत्साहन दिलं का मारा याला म्हणून, यांना कठोर शिक्षा व्हावी. पहिला गुन्हेगार म्हणजे उद्धव बाबा निमसे, यांनी सगळं त्या पोरांना सांगून आणि माझ्या मुलाला मारायला लावलं. हाच बोलला का यांना मारा, तो जर बोलला नसता तर एवढं घडलं नसतं. पहिला माणूस तोच आहे का उद्धव बाबा निमसे का यांनीच सगळं पोरं लावून माझ्या मुलाला मारायला लावलं आणि तो स्वतः उभा होता.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.